नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. काल मी आणि तुरुबाळाचं आमचं दोघींचं ठरल्याप्रमाणे आम्ही दोघे आलोय सकाळी सकाळी बांध साफ करायला, आहे का नाही?
हो.
माझं आधी एकटीचंच हे चालू होतं, गाय बिया पिळून झाल्या, गायांचं आवरलं, म्हटलं चला सकाळी सकाळी जाऊ शेतामध्ये, कारण कसं आहे परत लय ऊन होतं. आता जवळपास आठ वाजलेले, म्हटलं चला सगळ्यात आधी झाडं बिडं तोडून घेऊ. म्हणजे हे जे काटेरी झाडं आहेत हे कट करायचे आहेत. हे बघा, हे तसं तृप्तीच्या पप्पांनी सुरुवात केलेली होती. इथं पण बरेच झाडं होते. हे मला आता याचं नाव आठवना, कन्हेराचं झाड म्हणते बहुतेक त्याला, नाही वेगळंच कशाचं तरी.
ती काय ते त्याला काळ काळ पळतो.
हे बघ हे. तर तृप्तीच्या पप्पांनी इथलं बोरीचं आणि त्याचं झाड सगळं कापून त्या तिथं वाळलं पण आहे, आणि हे इकडचं कट करायचं राहिलं होतं, पण मग ते राहिलं अर्धवट.
आ
म्हटलं चला आता मी पूर्ण करून घेते. हा सगळा बांध साफ करायचा आज. होईल ना तुरबाळा आपल्याला साफ उन्हाच्या आधी?
हो.
हे बघा सूर्य आलाय वरती लगेच. या दिवसामध्ये ऊन लय पटपट होतं. म्हटलं चला बाळा एक काम कर ना, घरी जाय आणि पटकुरं घेऊन ये ना. हे तोडलेलं गिन्नी ना आपण पटकुऱ्यात मग गाय आणला नाही. हा जाय चप्पल काढ, ओली ना चप्पल, जाय. तर मी सुरुवात करते त्या तिथं काढ बाऱ्यापाशी. आम्ही को कातर कोयता विळा खुरपं सगळं घेऊन आलेलो आहे. म्हटलं कसं तीनदा तीनदा घरी चक्कर मारायला नको.
मम्मा काढते
हा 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 काढ, चालन चालन. तर चला मंडळी, मी आता तुरबाळ आलीच तर हे झाडं बिडं कट करून घेते, मग नंतर कोयत्याने गिन्नी तोडून घ्यायला.
अगं मम्मी, तू तर आधी झाड तोडणार होती, गिन्नी कोण तोडायला लागली?
अगं आधी झाडच तोडायचा विचार होता, पण मागून म्हणलं ऊन झालं का गिन्नी तोडायचा कंटाळा येईन उन्हाने, झाडं तोडायची सोपे आहे ना.
हा.
मग ते कात्रीन कट करायची, म्हणलं आधी गिन्नी तोडून घ्यावा, आहे का नाही?
हा
एवढं तोडून घेते ना आता, म्हणलं काय आणलं तेवढीच चारा होईल,
हा ग,
एक टायमाचं भागन त्यांचं.
ते बी आहे.
हे पहा मंडळी, सगळं गिन्नी जे आहे ते मी तोडून घेतलंय सगळं कडेकडेचं, आणि एक मस्त छोटं वजं तयार झालेलं, एका टायमाची वैरण झाली गायांची. हे पहा, मिक्स करायला बरं राहतं हिरवं, एक तर चारा नाही आता हिरवा. हे बघा आता मी हे सगळे जे काट्याचे झाड आहे हे सगळे तोडून घेते. झाडं म्हणजे हे फक्त जे काट्या काट्याचे कामाचे नाही काही, असेच आलेले आहेत जंगली झाडं, हे म्हटलं तोडून टाकावा. हे बघा सावलीला मस्त झाड आहे आपल्या बांधाला, सीताफळं लय येते त्याला सीताफळं आजच्या दिवसामध्ये. पेरूच्या झाडाची पण छाटणी बिटणी केली होती, मस्त फुटले आता. ह्या आंब्यांना कैऱ्या आलेल्या होत्या, पण त्या आमच्या वाट्याला येऊस तर गायब झाल्या, <laughs> घरापासून लांब असल्यामुळं लक्ष नव्हतं त्यांच्याकडं. चला आता पुढच्या वर्षी येतील जरा बऱ्या, आता कसं मोठं होतील झाडं. तो रुबाळ गेले घरी नाना बाबांना बोलवायला, म्हणजे कसं हे वजं त्यांना गाडीवर टाकून दिलं का ते कुट्टी बिट्टी करून ठेवतील संध्याकाळची, तोपर्यंत आम्ही हे झाडं काढून घेतो. आता चाललंय माझं कत्र का कात्रीने कट करायचा प्रयोग, पण कात्रीने बराच टाईम जाते. बघू आता कोयत्याने होते का कात्रीने होते.
मम्मी थोडं जपू ना, हे काटे लई त्याला, ते आधीच मलाही कितक्या काटे टोचले.
हा ना बाई, म्हणून म्हणलं आधी उचलून टाका एवढी कवळी. आयो
हळू.
का त्याला मजे बिशे लागत आहे ग? आयो मम्मी, तू तर सारं सफा चट केलं ग.
मग काय आले आवरत आता गवत गवत राहिले, काट्याचे झाड गेल बॉटनला लय लागलं बाई माय.
हा ना. तर मित्रांनो हे बघा इकडं कसं गवत काढले मम्मीनी.
<laughs> मित्रांनो <laughs> मंडळी सगळं हे जे काट्याचे गवत होते, काट्याचे झाडं जे होते ते सगळे काढून झालेले. आता फक्त गवत काढून बांध साफ करायचं राहिलं, थोडंच राहिलं आता गवत. घेता आवरून आता, आहे का नाही? अय झाडाला नको लोंबकळू. कसं आहे मग मित्रांनो, तुला लय भारी डायलॉग आणते, मला माहीतच नव्हतं.
बघा
परत एकदा म्हण बरं.
तर मित्रांनो माझ्या मम्मीने बघा सगळं सफाचटच करून टाकलं, काही एक सुद्धा कोण गव गाठ काट्याचं गवत नाही राहून दिलं.
<laughs> चला आता आवरून घेऊया. पाणी घेते की एकदा मला?
हा
तुझे बॉटल आहे.